नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे एकदम घरचं सोपं आणि मस्त टेस्टी अशी recipe, ते म्हणजे मेथीचे पराठे. खरं सांगायचं तर आमच्याकडे मेथी इतकी आणलेली होती गावावरून की मेथीची सिरीज अजूनही संपायचं नावच घेत नव्हती. रोज काहीतरी नवीन recipe आणि आज शेवटी ठरवलं चला मेथीचे पराठे करूया. सगळ्यात आधी घेतली ही ताजी मेथी. तुम्ही पाहू शकता मेथी किती ताजी आहे आणि ही मेथी मी स्वतः नीट धुवून साफ करून घेतलेली आहे, कारण मेथी स्वच्छ असेल तरच चव आणि आरोग्य दोन्ही मिळतं. आता पराठ्यांसाठी लागलेलं वाटण मी इथे तयार करून घेते. मी इथे घेतल्यात सात ते आठ मिरच्या, तुम्ही पाहू शकता हिरव्या मिरच्या घेतल्यात. त्यानंतर एक मोठा आलं कापून घेतलंय, बारीक चिरून घेतलंय आणि त्यानंतर पंधरा ते वीस एवढ्या लसूण पाकळ्या घेतल्यात या ठिकाणी. आता मस्त आपल्याला जाडसर वाटण तयार करून घ्यायचं याचं. खूप जाडसरही नाही आणि खूप असं पेस्टसुद्धा नाही, थोडंसं मीडियम मध्यम जाडसर आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं या ठिकाणी. तर आपल्या पराठ्यांसाठी लागणारं वाटण मी या ठिकाणी तयार करून घेतलंय, तुम्ही पाहू शकता. असं काहीतरी ते वाटण ह्या पद्धतीने या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे. तर मी आता व्यवस्थित असं वाटण तयार करून घेतलंय आणि आता स्वच्छ धुतलेली मेथी या ठिकाणी मी घेते बारीक चिरून. बारीक म्हणजे खूपही बारीक नाही चिरली आहे, थोडी मध्यम आकारावर मी मेथी चिरून घेतली आहे, कारण आपण जेवढी मध्यम आकारावर चिरून घेतो ना तेवढीच आपल्याला पराठे खायला आरोग्यदायी होतात आणि खूप छानसुद्धा लागतात टेस्टला. तर पूर्ण एक मेथीची जुडी मी या ठिकाणी कापून घेतली आहे व्यवस्थित, तुम्ही पाहू शकता. एका मोठ्या परातीत मी मेथी चिरून घेतलेली आहे, कारण की मेथी जास्त चिरल्यावर फुलून येते, त्याच्यामुळे आपल्याला मोठं भांडं लागतं ते ठेवण्यासाठी. त्यानंतर आता इथे कढईत ॲड केली आहे, कारण परातीत मला आता मेथी मळून घ्यायची आहे व्यवस्थित. तर मी इथे घेतलं आहे गव्हाचं दोन वाटी एवढं पीठ, तुम्ही पाहू शकता इथे दोन वाटी एवढं पीठ मी गव्हाचं घेतलं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला या पिठामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर सर्वात आधी मी या ठिकाणी जिरा ॲड केलं आहे, त्यानंतर मग मी इथे लाल तिखट ॲड केलं आहे, त्याच्यानंतर थोडीशी हळद ॲड केली. हळदीचं प्रमाण जरा कमीच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. त्यानंतर मी इथे कांदा लसूण मसालासुद्धा एक चमचा पूर्ण ॲड केला आहे आणि जो आपला मालवणी मसाला आहे किंवा तुमच्याकडे मिरची पावडर असेल तर तीसुद्धा तुम्ही एक चमचा या ठिकाणी ॲड करू शकता. थोडं जास्त मसाल्यांचं प्रमाण झालं तरी पण जे पराठे होतात ते काही एवढे तिखट होत नाही, त्यामुळे मसाल्यांचं प्रमाण थोडं तुम्ही थोडं जास्त घेऊ शकता. त्यानंतर ओवा असा मी व्यवस्थित चोळून मग त्यानंतर याच्यामध्ये मिक्स करते. आणि आता आपल्याला हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले पूर्ण या मिश्रणामध्ये मिक्स होऊन जातील. आता आपण जे वाटण वाटून घेतलं होतं आपल्याला ते वाटणसुद्धा यामध्ये ॲड करायचं आहे. तर वाटण पूर्ण मी काढून घेते या मिक्सरच्या भांड्यामधून आणि अशा पद्धतीने आता ते वाटण एकजीव करून घेते. वाटण जे आपण याच्यामध्ये टाकणार आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण पिठामध्ये, जेणेकरून काय होतं जेव्हा आपण पराठ्यांसाठी बनवतो, मळतो पीठ, तेव्हा त्याचा पूर्ण स्वाद जो आहे तो मेथीमध्ये उतरतो आणि त्याच्यामुळे मग ते पराठे अजून स्वादिष्ट लागतात. आता जी मेथी मी चिरून घेतली होती तुम्ही पाहू शकता, मी जरा जाडसरच मेथी चिरून घेतली आहे, जास्त बारीक नाही केली आहे, कारण की मग मेथीची चवसुद्धा येते त्याच्यामध्ये आणि खायलासुद्धा ती घरच्यांसाठी खूप पौष्टिक असते. त्यानंतर आता सफेद तीळ याच्यामध्ये मी ॲड केलेत वरतून आणि आता आपल्याला लिंबाचा विशेष याच्यामध्ये प्रयोग करायचा आहे, नाहीतर तुमची मेथी कडवट होणार आणि मग मुलं नाकं मुरडणार खाण्यासाठी, तुमच्या घरात जर लहान मुलं वगैरे असतील तर. त्यामुळे लिंबाचा प्रयोग या ठिकाणी करायचा आवर्जून. तर या मेथीमध्ये मी एक लिंबू पिळले आणि त्यानंतर हळूहळू पाणी याच्यामध्ये ॲड करत गेले आणि पाणी ॲड केल्यानंतर मग ते मी व्यवस्थित पीठ मळून घेते. तर आपल्याला या ठिकाणी चण्याचं पीठसुद्धा ॲड करायचं आहे. तर मी इथे एक वाटी एवढं चण्याचं पीठसुद्धा ॲड केलं आहे. या व्हिडिओमध्ये चण्याचं पीठ मी नंतर ॲड केलं आहे कारण माझ्या नंतर लक्षात आलं, पण तुम्ही या ठिकाणी जेव्हा गव्हाचं पीठ घेता तेव्हासुद्धा तुम्ही गव्हाचं पिठाबरोबरच चण्याचं पीठसुद्धा ॲड करू शकता. तर तुम्हाला एक वाटी एवढं चण्याचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित हलके हलके पाणी टाकून मग ते तुम्हाला मळून घ्यायचं आहे. आणि आता मी चवीनुसार या ठिकाणी मीठसुद्धा ॲड केलं आहे आणि आता मस्त याचा गोळा तयार करून घेणार आहे, उंडा तयार करून घेणार आहे मोठा, जेणेकरून आपण पराठे बनवण्यासाठी मस्तपैकी असं पीठ तयार करून घेऊ. आता पीठ तयार केल्यानंतर मी गोळा बनवून घेतला आहे. असा मोठा गोळा बनवून घेतल्यानंतर मग मी तो सेट होण्यासाठी दहा मिनटं साईडला ठेवला आहे आणि दहा मिनटं साईडला ठेवल्यानंतर आता मी असे गोल गोल छोटे छोटे त्याचे गोळे बनवून घेते, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित परोठे बनवता येतील. आता ते मी गव्हाच्या पिठात असे ॲड करून घेतलेत आणि त्याला पिठी लावून मग ते असे गोल गोल पराठे बनवून घेतलेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान पराठे रेडी झालेत, कुठेही त्याचा ब्रेक गेला नाही आहे किंवा कुठेही पराठे तुटलेले नाही आहेत. त्यानंतर आता तवा ठेवला आहे गरम करायला मध्यम आचेवर आणि आता त्याच्यावर तेल टाकून मग मी एक paratha भाजायसाठी ठेवला आहे. सर्वात आधी जेव्हा पराठे आपण भाजायला घेतो तेव्हा आपण तव्याला तेल लावायचं, जेणेकरून पराठे तव्याला चिटकणार नाहीत. आता तुम्ही पाहू शकता किती सुंदर paratha रेडी झाला आहे. हा दिसायला जेवढा सुंदर दिसतोय खायलासुद्धा तेवढाच टेस्टी झालेला आहे, मी तुम्हाला नक्की सांगते. माझ्या घरचे तर पराठे बनवल्या बनवल्या एकानंतर एक paratha, गरम गरम paratha हवा होता त्यांना, त्यामुळे एकानंतर एक ते खातच गेले खातच गेले. त्यामुळे मग मला तुमच्यासाठी पराठ्यांचा असा डोंगर थोडासा दाखवायचा होता छोटासा, पण मला तो दाखवता आला नाही, कारण की माझ्या घरच्यांना गरम गरम पराठे लागतात, त्यामुळे ते एकानंतर एक पराठे असे खातच गेले, त्यामुळे पराठे शिल्लकच राहिले नाही. पण नंतर स्पेशली तुमच्यासाठी मी थोडेसे आणखीन छोटे छोटे पराठे तयार केले, बारीक बारीक उंडे बनवून, आणि त्यानंतर मग त्याचा मी ढीग बनवला आणि मग आता तो तुम्हाला शेवटला बघायला मिळेल. खरं तर मेथी आरोग्यासाठी खूप चांगली असते, पचनासाठी, साखरेसाठी आणि सगळ्यांसाठी फायदेशीर असते.
म्हणून आजची recipe बनवता बनवता आमची सगळी मेथी संपली म्हणायला काही हरकत नाही. हे मेथीचे पराठे लोणचं, दही किंवा बटर किंवा चहासोबतही एकदम मस्त लागतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही हेल्दी आणि टेस्टी डिश आहे. त्यामुळे जर वयस्कर माणसं घरात असतील किंवा जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी ही डिश खूप छान आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या घरगुती रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश राहा, तंदुरुस्त राहा आणि मस्त खा. वेळ मिळाला तर तुम्हाला अजून याच्यामध्ये काय अपग्रेड करायला आवडेल ते कळवायला विसरू नका. धन्यवाद.